उद्या प्रदोष असल्यामुळे महामृत्युंजय मंदिरात महाअभिषेक व महाप्रसादाचं आयोजन. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये उद्या प्रदोषनिमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात येणार असून सायंकाळी चार वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार. नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होणार असून महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीने करण्यात आलंय. तरी शिवभक्तांनी महाप्रसाद याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
जय भोले. उद्या म, प्रदोष असल्याकारणाने मा अम्मा अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी विधिवत पूजा होईल आणि आणि संध्याकाळी चार वाजता अ, मा भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला पंचामृतचा अभिषेक होईल. त्यानंतर अ, आरती होईल. आरतीनंतर बेलपत्र व रुद्राक्षाचे वाटप होईल आणि महाप्रसादाचंही अ, नियोजन असल्यामुळे महाप्रसादाचे वाटप होईल. त्यामुळे सर्व शिवभक्तांनी यास याचा लाभ घ्यावा.